गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानात 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 9 गाड्या पळतायत आणि 9 गाड्याचा महासंग्राम चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. नुसती बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर चलाक लागतो. ड्रायव्हरचा चलाकपणा बघितला, सामन्यात गाडी होती, शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरला चलाकपणा धावला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरवली.
या मागे या, अय गाववाले मागे या. पाच वेळा अय मैदानात नाही येणार, या बाहेरून या.
सेमी फायनल 4.